इयत्ता 6वीचा द्वितीय सत्र परीक्षेचा हा पेपर आहे. विषय समाजशास्त्राचा, गुण 40 आहेत. हा कसा सोडवायचा आपण आता इथे बघणार आहोत. याच्या एकूण एक प्रश्नाचं उत्तर इथे दिलेलं आहे. सो जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे सर्व व्हिडिओ या साहाय्यानं अभ्यास करा. प्रश्न एक आहे, कंसात दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. कनिष्कच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद तक्षशिला, काश्मीर आणि कामरूप तर काश्मीर येथे भरवण्यात आली होती. नरसिंहवर्मा यांच्या काळात अजिंठा, वेरूळ की महाबलीपुरम येथील रात मंदिरे अखंड पाषाणात खोदली गेली. त्यामध्ये उत्तर महाबलीपुरम आहे. रामायण हे महाकाव्य वाल्मिकी, कल्हण की व्यास ऋषींनी रचलं? तर उत्तर आहे वाल्मिकी ऋषींनी रामायण रचलंय. चीनमध्ये तयार होणाऱ्या सुती, लोकरी की रेशमी कापडाला भारतात मागणी होती? तर उत्तर आहे रेशमी. आता जोड्या लावायच्यात आपल्याला. इथे अ गट ब गट आहे. सम्राट अलेक्झांडर ची जोडी येणारे ग्रीक सम्राट मॅगॅस्थिनस, सेल्युकस निकेटरचा राजदूत. सम्राट अशोक काय आहेत? मगधचे सम्राट आहेत. पुढचा प्रश्न आपला इथे येणार आहे. एका वाक्यात उत्तर लिहा. फक्त 4 लिहायची तर पण सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. कनिष्कने काश्मीरमध्ये कोणते शहर वसवले? तर कनिष्कपूर. दक्षिण भारतात कोणत्या प्राचीन राजसत्ता होत्या? तर चोल, चेर आणि पांड्य. प्राचीन भारतातील विद्यापीठांची नावं लिहायची: तक्षशिला, नालंदा आणि विक्रमशिला. रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणं आहेत महाराष्ट्रातील तेर. सम्राट अशोकने श्रीलंकेस बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी महेंद्र आणि संघमित्राला पाठवलं. आता पुढील प्रश्नांची इथे उत्तरं लिहायची आहेत. थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत. बघा प्रश्न इथे हे जे 3-4 प्रश्न दिलेले आहेत त्यातील फक्त 3 सोडवायचे आणि नागरिकशास्त्राचे प्रश्न बघून घ्या. मी तुम्हाला सलग या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. हे सगळे प्रश्न आहेत, आपण याची उत्तरं लिहूया. तर थोडक्यात उत्तरेमध्ये आयुर्वेदात कोणत्या गोष्टीचा विचार केला आहे? आयुर्वेदात मनुष्य आणि वनस्पती यांच्या जीवनाचा आणि आरोग्याचा विचार केला आहे. त्रिसमुद्रतोयपती वाहन म्हणजे काय? तर उत्तर आहे त्रिसमुद्रतोयपती वाहन म्हणजे ज्याच्या जहाजांनी 3 समुद्राचे पाणी प्यायले आहे असा पराक्रमी राजा. हे विशेषण सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णीसाठी वापरले जाते. सम्राट कनिष्कांची माहिती लिहायची आहे. सम्राट कनिष्क कुशाण वंशातील प्रसिद्ध राजा होता. त्याने भारतावर राज्य केले आणि बौद्ध धर्माचा प्रसार केला. रेशीम मार्ग माहिती लिहायची आहे. रेशीम मार्ग हा प्राचीन काळातील चीन आणि युरोपला जोडणारा व्यापारी मार्ग होता. या मार्गावरून रेशमाची मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असे.
आता प्रश्न तिसरा जो तुम्ही पाहिला नागरिकशास्त्रावर आधारित आहे, त्या प्रश्नाचा पहिला प्रश्न रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर तहसीलदारावर डॅश डॅश, तर इथे कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते, तर कायदा हे उत्तर आहे. भारतात प्रथम महानगरपालिका स्थापन करण्यात आले त्या शहराचं नाव, तर मद्रास म्हणजे चेन्नई या शहरात स्थापन करण्यात आले, ते उत्तर आहे. पुढे प्रश्न एका वाक्यात उत्तर लिहा, तर आपण याचं उत्तर लिहूयात. कोणकोणत्या आपत्तीची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? तर उत्तर आहे आपल्याला भूकंप, सुनामी, वादळे आणि अतिवृष्टी यांसारख्या आपत्तीची पूर्वसूचना मिळू शकते. 2, शहरी स्थानिक शासन संस्थांमध्ये कोणकोणत्या संस्थांचा समावेश होतो? तर शहरी स्थानिक शासन संस्थांमध्ये महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत यांचा समावेश होतो. प्रश्न चौथा आहे, थोडक्यात उत्तर लिहा. आपत्ती व्यवस्थापन माहिती लिहायची आहे. तर ही एक फक्त प्रश्नाचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे, 4 गुणांसाठी, त्यामुळे व्यवस्थित उत्तर लिहा. आपत्ती व्यवस्थापन माहिती लिहायची. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे नैसर्गिक आणि किंवा मानवनिर्मित आपत्यामध्ये लोकांना मदत करणे, त्यांचे संरक्षण करणे आणि परिस्थिती पूर्वपदावर आणणे. शहरात कोणकोणत्या समस्या आढळतात? शहरात लोकसंख्या वाढ, वाहतूक कोंडी, प्रदूषण, कचरा व्यवस्थापन आणि पाण्याची समस्या आढळते. पंचायती राज व्यवस्था कशाला म्हणतात? त्याचं उत्तर आहे पंचायती राज व्यवस्था म्हणजे गावांचा कारभार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालवणे, यात लोकांचा सहभाग महत्त्वाचा असतो. पुढचा आपला प्रश्न आहे, आता भूगोल, आपण भूगोलाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर इतिहास आणि नागरिकशास्त्र झाला पेपर करून आपला उत्तरं लिहिली. आता भूगोलाची आपण उत्तरं लिहूयात. तर अचूक पर्यायासमोर चौकटीत योग्य अशी खूण करायची. तर पुढीलपैकी कोणत्या खडकाचा इंधन म्हणून वापर करण्यात येतो? योग्य उत्तर आहे कोळसा. पुढीलपैकी कोणते उत्पादन वनातून मिळते? तर उत्तर आहे रबर, जे आपल्याला वनातून मिळते. पुढीलपैकी कोणती नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते? तर ती आहे बस कंडक्टर. योग्य की अयोग्य सांगायचं आहे, स्तरित खडकांना प्राथमिक खडक असे म्हणतात, तर हे अयोग्य आहे. आणि हवा हे संसाधन सर्वत्र विपुल प्रमाणात आढळते, तर हे अगदी योग्य आहे. एका वाक्यात उत्तर लिहायचे. कोणकोणत्या आपत्तीची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? तर पूर, भूकंप, सुनामी आणि चक्रीवादळ यांसारख्या. आणि शहरी स्थानिक शासन संस्थांमध्ये कोणत्या संस्थांचा समावेश होतो? तर महानगरपालिकेचा समावेश होतो. आता पुढील एका वाक्यात जी उत्तर लिहायची आहेत आपल्याला, हे जे प्रश्न आहेत सगळे व्यवस्थित बघून घ्या. सगळ्यांची उत्तर तुम्हाला मी आता पटापट देते. आणि हा प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची उत्तर लिहा, ती फक्त 3 लिहायची आहेत. तर याही प्रश्नांची उत्तर आपण आता पूर्णपणे लिहूयात व्यवस्थितपणे.
सर्वात स्वस्त वाहतूक पर्याय कोणता? तर जलमार्ग हा सर्वात स्वस्त वाहतूक पर्याय आहे. रोहनला पतंग उडवण्यासाठी कोणत्या ऊर्जा साधनांचा वापर करावा लागेल? तर रोहनला पतंग उडवण्यासाठी नैसर्गिक ऊर्जा म्हणजे वारा या ऊर्जा साधनाचा वापर करावा लागेल. कोणत्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात? ते उत्तर आहे शेती, पशुपालन आणि मासेमारी या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात. नद्यांचे पाणी वाहत जाऊन शेवटी कुठे मिळते? तर नद्यांचे पाणी वाहत जाऊन शेवटी समुद्राला मिळते. आता खनिजे प्रामुख्याने कोठे आढळतात? तर खनिजे प्रामुख्याने भूगर्भात आढळतात. चतुर्थक व्यवसाय सर्वत्र का दिसत नाही? त्याचं उत्तर आहे चतुर्थक व्यवसाय विशेष कौशल्य आणि ज्ञानावर आधारित असल्याने तो सर्वत्र दिसत नाही. खनिजांचे उपयोग लिहायचे. खनिजे औद्योगिक उत्पादनामध्ये, बांधकाम साहित्यामध्ये आणि ऊर्जा उत्पादनात आणि शेतीत वापरले जातात. मृदा तयार होते कोणत्या घटकावर अवलंबून आहे? तर मृदा तयार होते हवामान, मूळ खडक, भूभाग, जैविक घटक आणि वेळेवर अवलंबून आहे. महासागरातून मानव कोणत्या गोष्टी मिळवतो? त्याचे उत्तर आहे समुद्रातून किंवा महासागरातून मानव मीठ, मासे, खनिज तेल, नैसर्गिक वायू आणि मौल्यवान खनिजे मिळवतो. सो इथे आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.